नमस्कार, मी पूनम, news twenty four सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात आत्ताच्या घडीची mothi batmi. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या गाडीचा भीषण अपघात झाला आहे. भंडारा शहरालगतच्या भिलवाडा गावाजवळ ही घटना घडली आहे. मंगळवारी नाना पटोले आपल्या सुनिश्चित प्रचार सभा आटपून सुकळी या गावी जात असताना मध्यरात्रीच्या सुमारास मागून येणाऱ्या ट्रकने त्यांच्या उभ्या गाडीला जोराची धडक दिली. या अपघातात गाडीचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं असून सुदैवाने मोठी घटना टळली आहे. तर नाना पटोले हे देखील थोडक्यात बचवले आहेत. या अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळ गाठून पुढील अधिक तपास सुरू केला आहे. प्राथमिक माहितीनुसार ट्रक चालकाचे ट्रकवरील नियंत्रण सुटल्याचा या अपघात झाला असल्याचं म्हटलं आहे, असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील काँग्रेसचे उमेदवार प्रशांत पडोळे यांच्या प्रचारार्थ काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी आपली संपूर्ण ताकद पणाला लावली असल्याचं बोललं जात आहे. त्या अनुषंगाने नाना पटोले गेल्या काही दिवसांपासून या मतदारसंघात जोरदार प्रचार आणि मतदारसंघांच्या गाठीभेटी घेताना दिसत आहे. दरम्यान काल मंगळवारी रात्रीच्या सुमारास नाना पटोले भंडारा शहरालगतच्या भिलवाडा गावाजवळ आले असता त्या ठिकाणी मागून येणाऱ्या एका भरधाव ट्रकने त्यांच्या कारला जोरदार धडक दिली. ही धडक इतकी जोरदार होती की या धडकीने गाडीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. मात्र सुदैवाने यात नाना पटोलेंना कुठलीही दुखापत न झाल्याची माहिती समोर आली आहे. अपघाताची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून घटनेचा पुढील तपास पोलिसांनी सुरू केला आहे. मात्र या अपघातानंतर सध्याच्या राजकारणात अनेक तर्क वितर्क आणि शंका निर्माण केल्या जात आहेत. या मोठ्या बातमीसह इथे थांबूयात. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.